सुप्रभात बालमित्रांनो, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या फास्टर फेणे ही भारा भागवत लिखित जी श्रेणी आहे त्याचं वाचन करत आहोत. पहिलं पुस्तक आपण वाचलं फास्टर फेणेची काश्मीरी करामत. आता त्या पुस्तकाबद्दल इतके छान छान अभिप्राय तुम्ही माझ्या पर्सनल नंबरवरती दिले आहेत आणि तुम्हाला ते आवडतं आहे हे पण मला कळलं आहे. त्यामुळे त्यातलं आता दुसरं पुस्तक मी सुरू करते आहे आजपासून आणि त्या पुस्तकाचं नाव आहे विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे. विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे. तर सुरू करते पहिला भाग त्यातला. बालमित्रांनो, तुमचा दोस्त बनेश उर्फ फास्टर फेणे जवानांच्या भेटीसाठी युद्धभूमीवर गेला होता. चक्क पॅराशूटमधून हे पार्सल आघाडीवर पडलं हे तुम्हाला माहीत आहे. हिमालयाची हाक त्याला कायमची येतच असते आणि काश्मीर म्हणजे त्याला दुसरा महाराष्ट्र वाटतो हेही तुम्हाला सांगायला नको. काश्मीरला त्यानं दोन वेळा भेट दिली आहे, एकदा युद्धकाळात आणि एकदा शांततेच्या काळात. या दुसऱ्या खेपेस त्याला त्याच्या मामा मामींनी आपल्याबरोबर नेलं होतं. भलत्या भानगडीत पडणार नाही, सरळ वागेन असं निघण्यापूर्वी मामांनी त्याच्याकडून वचन घेतलं आणि तरी देखील तुफान धाडसात गुंतणं त्याला भाग पडलं होतं. फास्टर फेणे तरी बिचारा काय करणार? तो जिकडे जातो तिकडे संकटं त्याला सलामी देण्यासाठी दुतर्फा हारीनं उभी असतात हे आपण पाहतोच आहोत. असो, त्या सहलीत फास्टर फेणेनं काश्मीरचं खोरं दणाणून सोडलं आणि एका बंबाज हेराला पकडून इन्स्पेक्टर ओमप्रकाशकडून शाबासकी मिळवली हे तुम्हाला माहितीच आहे. त्या धुडूम साहसात त्याची मामेबहीण माली आणि काश्मीरी दोस्त अनवर यांनी त्याला खूप मदत केली आणि तरी बापड्या फास्टर फेणेचा कडेलोट होऊन त्याची हाडं मोडली. एका आठवड्यात ती पुन्हा जुळली म्हणा, जुळायला हवीच होती. एरवी ही मंडळी मुंबई पुण्याकडे परतणार कशी? तो क्षण तर अगदी जवळ आला होता, पण बन्या बरा होतो नि होतो तोच दुसरं काहीतरी अप्रूप घडलं आणि बन्या माली एकटेच म्हणजे दुकटे काश्मीरमधून परतीच्या प्रवासाला निघाले. तो रिटर्नचा किस्सा मी तुम्हाला अजून सांगितलेला नाही. सांगीन सांगीन म्हटलंय तरी देखील विसरून जातंय, कारण तुमच्या इतकी माझी आठवण आता धड राहिलेली नाही. पण तो परतीचा एपिसोड किंवा अध्याय भलताच रोमांचकारी होता हं. तेव्हा आज आलीच आहे यात तर सुरूच करूया. नीट कान टवकारून ऐका.
त्याचं काय झालं, बनेश बरा होऊन चालायला म्हणजे धावायला लागला मात्र त्याच्या मामांनी एक बॉम्ब फेकला. म्हणजे मामींना तो बॉम्बगोळाच वाटला, पण बन्यानं तो बुंदीचा लाडू म्हणून रिचवला. मामा म्हणाले, बन्या, तुझ्या मामीच्या नि माझ्या पुढे एक सोन्याची संधी चालून आली आहे, तिचा फायदा घ्यावा म्हणतो. कसली सोनसंधी? अमरनाथची आणि आमची यात्रा चुकत होती, ती आम्हाला सोबत मिळाल्यामुळे आता पार पडणार आहे. तुम्हाला दोघांना मात्र आम्ही नेऊ शकत नाही, तुम्हाला पुण्यात परतलंच पाहिजे. कारण कळलं, आमचा अभ्यास, घोकंपट्टी, परीक्षा वगैरे वगैरे. कसं बोललास? मामा म्हणाले. बाबा रे, हे भोग टळत नसतात, तेव्हा मी असं करतो, तुम्हाला दोघांना परत धाडतो. दोघांना? आणि सोबत बिबत? मामी उसळल्या. सोबत? मामा हसून म्हणाले, या फास्टर फेणेला सोबत कशासाठी? सोबतीसाठी आपलं अडलं होतं, हा कधी अडत नाही. कुणी सोबती दिलास तर हा केव्हा त्याच्या तंगड्या त्याच्या गळ्यात घालील याचा नेम आहे का? शिवाय आता तो आणि माली काही लहान नाहीत, त्यांनी विना सोबत प्रवास करायला शिकलंच पाहिजे. सर्वांच्या तंगड्या सुरक्षित राहतील. मी सेफ आणि साऊंड मालीला पुण्यापर्यंत घेऊन जाईन. दिल्लीपर्यंत गेलास तरी पुष्कळ आहे, मामा हसत म्हणाले. दिल्लीहून पुढे बहुतेक प्रधान काका तुमच्याबरोबर असतील आणि दिल्लीपर्यंतच्या प्रवासात काळजी करण्यासारखं काही भेटेल असं मला वाटत नाही. अवघ्या सव्व्या तासाचा तर प्रवास तो. सव्वा तासाचा की दिवसाचा? सव्वा तासाचा. मी तुम्हाला विमानाने धाडणार आहे. विमानाने? By air? Talk. बन्याची जीभ पुन्हा टाळ्याला आपटली. होय, विमानाने, जम्बो जेटने. दिल्लीच्या पालमतळावर तुम्हाला उतरवायला प्रधान काका येतील. त्यांनाही मुंबईला जायचं आहे, तेव्हा ते तुम्हाला सोबत करतील, किंवा त्यांना जमलं नाही तर तुमची बोचकी ते झेलम एक्सप्रेसमध्ये ठेवतील आणि झेलम एक्सप्रेसमधून म्हणजे झेलममधून वाहत वाहत तुम्ही डायरेक्ट पुण्याला जाल. ग्रेट. माली मोठे डोळे करून बन्याकडे पाहत होती. ती एकदम उद्गारली, मज्जा येईल नाही रे बन्या? मजा येईल, मामी बन्याकडे रोखून पाहत म्हणाल्या, पण हे पात्र नीट वागलं तर. मामी, बन्या कळवळून म्हणाला, मी तुझ्या विश्वासाला कधीच पात्र नाही का ग होणार.
मामीला वाटणारी भीती अनाठाई नाही. मामांनी उग्रपणाचा बनाव करीत बन्याकडं पाहिलं. बन्या, मी नॉर्मल वागेन अशी शपथ घे. मी वागेन नॉर्मल, बन्या म्हणाला, पण बाकीचे माझ्याशी नॉर्मल वागले तर? परिस्थिती थर्मल बनली तर तुझाही पारा चढेल म्हणतोस? मामांच्या चेहऱ्यावर क्षीण हास्यरेषा उमटली. क्षीण कारण त्यांना मामींना दुखवायचं नव्हतं. अर्थात, माली म्हणाली, एखादं संकट जर याचा पिच्छा पुरवीत आलं. माले, मामी ओरडल्या, आत्तापासून त्याच्या मनात काळं बेरं भरवून देऊ नकोस. तसं नाही ग आई, पण बन्याकडून घ्यायचं तेवढं वचन मी घेतलंय, मामा निर्धास्तपणे म्हणाले. त्याला उगीच आता डिवचू नका. माले, हा बन्या तुला सांभाळून नेणार आहे तशी तशी तू त्याला सांभाळून ने. मामींनं त्याचं वाक्य पुरं केलं. त्यांचा आपल्या भाच्याबद्दल पोटच्या पोरीवर जेवढा असावा ना त्याच्यापेक्षा भाच्यावरती जास्त विश्वास होता. नाही नाही, माली टाळी पिटून म्हणाली, हा फास्टर फेणे कसा वाकड्या वाटेला जातो ते मी पाहते. बाबा, तुम्ही अगदी वरी करू नका. सिग्नल खाली करा की चाललो आम्ही. आणि असं म्हणून बन्या चालायला लागला. फास्टर फेणेने विमान प्रवास केला नव्हता असं नाही, पण आज बहिणीला घेऊन तो एकट्याच्या जबाबदारीवर जाणार होता. त्यामुळे त्या रात्री त्याला किती वेळ झोप लागली नाही आणि लागली तेव्हा त्याला स्वप्न पडलं. त्यात तो आकाशात उंच उंच उड्डाण करत होता. उडता उडता सहज तो खिडकीतून बाहेर डोकावला. हो, ते उघड्या खिडक्यांचं हवेशीर विमान होतं. वर विमानाच्या शेपटातून धूर निघत असलेला त्याला दिसला. म्हणजे हे विमान होतं की अग्निबाणवालं रॉकेट होतं? आपण चाललो तरी कुठं? मंगळावर की शुक्रावर? टॉक! स्वतःच केलेल्या त्या टकटकाटने बन्या खाडकन जागा झाला. पाहतो तर विमानाच्या खिडकीतून एक मंगळावरची मुलगी डोकावते. ओ हॅलो मंगला, कुठल्या तंद्रीत आहेस बन्या तू? माझं नाव माली आहे, मंगला नाही. लवकर उठ, तोंडबिंड धु. बाबा म्हणतात साडेआठची फ्लाईट आहे, आपल्याला साडेसहाला निघायला हवं. फ्लाईट? फास्टर फेणेनं पांघरूण झुगारून दिलं. वा, आपल्या ताईसाहेब एवढ्यातच तांत्रिक भाषा बोलायला लागल्या की. तो उड्या मारीत बाथरूमकडे गेला. त्याने भराभर तोंड धुतलं, प्रातर्विधी उरकले, दोघे टेबलापाशी येऊन बसले. तेव्हा मामींना वाटलं पोरांच्या कोकोमधून फारच मोठे ढग निघतायत. वाफ हो, पण ती कोकोतली नव्हती, त्यांच्या पाणावलेल्या डोळ्यांचा तो परिणाम होता.
मामी भलत्याच हळव्या होत्या. पोरांनो, एकटे जातात, जपून जा, फिरून बजावते. त्यांच्या कंठातून कसे बसे शब्द निघाले. सांगितलं ना मामी, तू अगदी चिंता करू नकोस, बन्यानं त्यांना आश्वासन दिलं आणि मामांचे डोळे चष्म्याआड नुसते किलकिलले. ते काही बोलले नाहीत. टॅक्सीतून त्यांनी विमानतळ गाठला तेव्हा साडेसात वाजले होते. पण थंडी अजून मी म्हणत होती. लोकरीच्या कपड्यात गुरफटलेले प्रवासी विमानतळावर जा ये करीत होते. काही जण खुर्च्यांवर बसून समोरच्या फळ्यांवरून सरकणारे विमानोड्डाणाचे तेजाळ संदेश वाचित होते. कस्टम्स तपासणीतून सुटल्यावर मामांच्या सांगण्याप्रमाणे दोघेही तिथल्या दोन खुर्च्यांवर बसली. बाहेर उतरायला आलेली विमानं शिट्ट्या मारीत होती. निघायला सज्ज झालेल्या विमानांनी बुभुक्कार आरंभला होता. मालीचं लक्ष बाजूच्या स्टॉलवर पसरलेल्या कॉमिक बुक बुकांनी वेधलं होतं, तर बन्या बसल्या बसल्या उतारूंची पाहणी करीत होता. शेजारी बसलेल्या वृद्ध आजोबांचं विमान अजूनही येऊ नये याचं त्याला नवल वाटत होतं. इतक्यात मामा म्हणाले, तुमची फ्लाईट आहे फाय ओ वन. लक्षाला लक्षात ठेवायला सोपी आहे, फास्टर फेणे म्हणाला. टाटांचा पाचशे एक. पण हॅलो माले, तो बघ कोण येतोय. माली त्या माणसाकडे पाहत ओरडली, मनसूर चाचा. उभट चेहऱ्याचा बारीक मिशावाला एक तडफदार तरुण त्यांच्याच दिशेनं येत होता. काश्मीरमध्ये ज्याच्याशी या मुलांची खास गट्टी जमली होती तो हा तरुण व्यवसायानं डिटेक्टिव्ह होता. अनवर, माली आणि फास्टर फेणे यांनी गुप्तहेरांच्या कारवायातून निसटण्यासाठी जी धडपड केली होती तिचं मनापासून कौतुक करणारा आणि वेळोवेळी त्यांच्या मदतीला धावणारा हा तरुण त्यांचा जानी दोस्त बनला होता. काश्मीर सोडताना त्यांना मनापासून कुणाचा वियोग जाणवला असेल तो एक याचा आणि दुसरा अनवरचा. मंडळी, आता पुढे काय होतंय ते आपण उद्याच्या भागात बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. मला खात्री आहे हे पुस्तकसुद्धा तुम्हाला पहिल्या इतकंच नक्की आवडेल आणि तसं तुम्ही मला कळवालसुद्धा. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.